नमस्कार, या व्हिडिओमध्ये मी आपल्या सर्व दर्शकांचे खूप स्वागत करतो. आज आपण ग्राहक संरक्षण कायदा या संदर्भात या व्हिडिओमध्ये माहिती जाणून घेणार आहोत. आता ग्राहक संरक्षण कायदा म्हणजे काय किंवा ग्राहक संरक्षण कायदा हा कशासाठी आणला आहे, त्याचा नक्की उपयोग काय आहे आणि तो कुठल्या परिस्थितीत वापरावा आणि या कायद्यामध्ये ग्राहकांचं कशा प्रकारे संरक्षण केले जाते किंवा एखाद्या ग्राहकावर जर अन्याय झाला असेल तर मग त्यासाठी त्यांनी काय केलं पाहिजे, त्याचे हक्क कोणते, अधिकार कोणते, याविषयी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आता ग्राहक संरक्षण कायदा जो आहे 1986 साली आलेला आहे. आता बऱ्याच वेळा ग्राहक संरक्षण कायदा कशा प्रकारे वापरावा हे माहीत नसतं. आता याच्यात ग्राहक नेमका काय असतो, ही संकल्पना काय आहे, तर बऱ्याच वेळा आपण ही सर्व माहिती जी आहे ही सोप्या भाषेत आपल्यासमोर मांडणार आहोत. आता एखादा जो ग्राहक आहे, एखाद्या व्यक्तीकडून तो सेवा विकत घेत आहे म्हणजे काय, एखादा व्यक्ती असेल, ग्राहक असेल, तो विमान कंपनीकडून सेवा घेत असेल किंवा टूर्स अँड ट्रॅव्हल्स आहे, अशा एजन्सीकडून तुम्ही पैसे भरून त्या एजन्सीची सेवा विकत घेत असेल किंवा एखादा बिल्डर असेल आणि त्या बिल्डरकडून तुम्ही फ्लॅट विकत घेत असाल किंवा मग तुम्ही एखाद्या व्यक्तीकडून सेवा पैसे देऊन त्याच्या मोबदल्यात सेवा विकत घेत असताल किंवा एखाद्या तुम्ही दुकानात जात असाल, एखाद्या मॉल्समध्ये जात असाल, अशा ठिकाणी तुम्ही पैसे देऊन त्या व्यक्तीकडून ती वस्तू विकत घेत असतात. आता अशा परिस्थितीमध्ये तो जो व्यक्ती आहे, जो त्याच्या नावाने किंवा त्याच्या ब्रँडने तो ती सेवा देण्यासाठी तो कटिबद्ध असतो, त्याला ती सेवा ही त्या ग्राहकाला चांगल्या दर्जाची द्यावी लागेल, चांगल्या पद्धतीने द्यावी लागेल. त्याने त्याच्या ज्या माहितीपत्रकामध्ये जी माहिती त्याने दिलेली असेल की मी तुम्हाला अशा प्रकारची सेवा उपलब्ध करून देऊ, आणि ती जर सेवा त्याने निकृष्ट दर्जाची सेवा देत असेल तर मग अशा वेळेस त्या ग्राहकाला त्याचा अधिकार प्राप्त होतो जो या ग्राहक संरक्षण कायद्यामध्ये दिलेला आहे. आता जर आपण उदाहरण जर म्हटलं तर मग एखादा व्यक्ती त्याला मुंबईवरून दिल्लीला जायचं असतं आणि तो विमानाचं तिकीट घेतो, त्या ज्या विमान कंपनीचं जे काही तिकीट असतं त्या तिकिटाप्रमाणे तो मोबदला त्या कंपनीला अदा करत असतो. आता त्या विमान सेवा पुरवणाऱ्या कंपनीची कर्तव्य असतं की त्या ग्राहकाला चांगल्यातल्या चांगल्या प्रकारची सुविधा देणं, त्याला त्या संदर्भात गाईड करणं किंवा विमानात जर बसलेला असेल तर त्याला त्या सुविधा पुरवणं, मग अशा वेळेस आणि त्याला त्याच्या वेळेत त्या ठिकाणी पोहोचवणं हे त्या कंपनीचं मुख्य उद्दिष्ट किंवा कर्तव्य असतं. अशा सेवा पुरवताना त्या विमानसेवा कंपनीने जर कर्तव्यात कसूर केली तर मग अशा वेळेस तुम्ही ग्राहक संरक्षण समितीकडे किंवा त्या या कायद्याअंतर्गत तुम्ही दाद मागू शकता. आता दुसरं उदाहरण जर म्हटलं तर टूर्स अँड ट्रॅव्हल्स, ज्यामध्ये आपण त्या कंपनीच्या ब्रँडकडे बघून त्या कंपनीमध्ये पैसे गुंतवतो आणि ती सेवा आपण विकत घेत असतो. आणि ती सेवा समजा एखाद्या व्यक्तीला देवदर्शनासाठी जायचं असतं, चार धाम करायचे असतात आणि त्या कंपनीने तशी हमी दिलेली असते की आम्ही तुम्हाला तुमचा जो तुम्हाला जी सेवा आहे, तुम्हाला जे देवधर्म स्थळाचे जे तुम्हाला दर्शन घ्यायचे आहे ते आम्ही योग्य पद्धतीने योग्य सुविधा देऊन करू. परंतु ती जर सेवा ते योग्य पद्धतीने पुरवत नसेल तर अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला ग्राहक न्यायालयाकडे दाद मागू शकतो. आता मागे काही एक उदाहरण नाशिकला घडले होते की एक टूर्स अँड ट्रॅव्हल जी कंपनी आहे ती कंपनीने ग्राहकाकडून पैसे विकत घेतले, पैसे दिले आणि सेवा विकत घेतली, परंतु त्या जे टूर्स अँड ट्रॅव्हल्सचे ज्या लोकांनी ती सेवा विकत घेण्यासाठी मोबदला दिला त्या कंपनीच्या त्या व्यक्तीने त्यांना महाराष्ट्राबाहेर एका ठिकाणी सोडून दिले आणि तो निघून गेला. मग अशा परिस्थितीमध्ये देखील तुम्ही या ग्राहक संरक्षण कायद्याच्या अंतर्गत दाद मागू शकतात. किंवा एखादा बिल्डर असेल, त्या बिल्डरने तुम्हाला फ्लॅट विकत दिलेला असेल आणि फ्लॅट विकत देताना त्या कंझ्युमरला सांगितलं असेल की आम्ही तुम्हाला अशा अशा प्रकारच्या सेवा उपलब्ध करून देऊ, ह्या ह्या अम्युनिटीज देऊ, आणि तो जो कंझ्युमर आहे, तो ग्राहक आहे, जो फ्लॅट विकत घेणारा असतो, त्याला नंतर असं समजते की ती बिल्डिंग लिकेज आहे किंवा ज्या अम्युनिटीज त्यांनी दिलेल्या होत्या त्या योग्य पद्धतीने पुरवल्या जात नाही आहे, त्यामुळे त्याची ते या ठिकाणी फसवणूक होत असते. मग अशा देखील प्रकारामध्ये त्याला ग्राहक संरक्षण हक्क प्राप्त होतो आणि त्याला ग्राहक संरक्षण कायद्याअंतर्गत तुम्ही कंझ्युमर कोर्टामध्ये जाऊ शकता.
किंवा अजून उदाहरण घ्यायचं म्हटलं तर तुम्ही मॉल्समध्ये जातात, तुम्ही त्या ब्रँडच्या नावाने वस्तू विकत घेतात, परंतु त्या वस्तू जर निकृष्ट दर्जाच्या असेल तर त्या ठिकाणी देखील तुम्हाला या कायद्याअंतर्गत दाद मागू शकतात. आता बऱ्याच वेळा इलेक्ट्रिकल आणि इलेक्ट्रॉनिक्स वस्तूंमध्ये देखील अशा प्रकारच्या समस्या सामोरे जातात की तुम्ही एखादी वस्तू विकत घेतात आणि वस्तू विकत घेतल्यानंतर ती वस्तूमध्ये काहीतरी फॉल्ट निर्माण होतो. मग अशा परिस्थितीमध्ये त्या कंपनीला ती जर वॉरंटी पिरियडमध्ये असेल तर ती रिप्लेस पूर्ण जशी आहे तशी वस्तू रिप्लेस करून सुद्धा मिळू शकते. आणि अशा प्रकारच्या त्या कंपनीने जर नकार दिला ती वस्तू परत देण्यासाठी तर तुम्ही कन्झ्युमर कोर्टामध्ये जाऊ शकता. अशा प्रकारे जर विविध सेवा पुरवणाऱ्या ज्या कंपनी असतात किंवा जे कायदेशीर लायसन घेऊन वस्तू, फूड असेल, अन्नपदार्थ असतील, पिण्याचे काही पेय असतील, अशा विविध ज्या अन्नपदार्थाच्या संदर्भातल्या ज्या कंपन्या असतात किंवा ज्या इलेक्ट्रॉनिकल वस्तू पुरवणाऱ्या ज्या कंपन्या असतात, या कंपन्यांकडून जे ब्रँड असतात त्या ब्रँडकडे बघून आपण त्यांची सेवा किंवा त्यांच्या वस्तू विकत घेत असतो. आणि त्यांनी जर त्यांच्या सांगितल्याप्रमाणे जर त्यांनी सुविधा किंवा त्या क्वालिटीच्या वस्तू दिल्या नाही, मग अशा परिस्थितीत त्या त्या ग्राहकाची फसवणूक होत असते. मग अशा परिस्थितीत त्याला त्याचा हक्क आणि अधिकार आहे की तो त्याला चांगल्या प्रकारची सुविधा मिळावी आणि जर ती सुविधा पुरवण्यास ती कंपनी जर त्यांना त्यांचे जे कर्तव्याची पूर्तता नसेल करत तर मग अशा वेळेस तुम्ही कंझ्युमर कोर्टात जाऊ शकता. आता यामध्ये तुम्ही जिल्हा जे ग्राहक संरक्षण समिती आहे यामध्ये तुम्ही जर तुम्हाला जर तुमचा अशा प्रकारे जर फसवणूक झाली असेल किंवा तुम्हाला ती सेवा जर पुरवताना निकृष्ट दर्जाची सेवा तुम्हाला जर त्या कंपनीमार्फत मिळाली असेल तर मग अशा परिस्थितीत तुम्ही त्या कंपनीला नोटीस देऊ शकता. त्यानंतर तुम्ही तो रीतसर अर्ज त्या कंपनीच्या विरुद्ध करू शकतात आणि तुम्ही त्या कंपनीच्या विरुद्ध दाद मागितली जाऊ शकते. अशा देखील प्रकार आपण समोर आले आहे की मेडिक्लेम संदर्भातल्या ज्या कंपन्या आहे, सुरुवातीला तुमचा मेडिक्लेमच्या अमाऊंट ते घेत असतात, त्यानंतर तुम्ही त्यांचे कंझ्युमर होतात. पण बऱ्याच वेळा ज्यावेळेस तुम्हाला तुम्ही दवाखान्यात जातात त्यावेळेस विविध कारणं देऊन ते तुमचा जो क्लेम असतो तो देखील रिजेक्ट केला जातो. अशा देखील परिस्थितीमध्ये तुम्हाला ग्राहक न्यायालयाकडे तुम्ही दाद मागू शकता. जर कोणाचा अशा प्रकारे जर कोणाला ज्या कंपन्यांनी जर कोणाला अशा प्रकारच्या निकृष्ट दर्जाच्या सेवा पुरवल्या असेल, वस्तू पुरवल्या असेल, तर तुम्ही ते रीतसर तुम्ही त्यांना नोटीस पाठवू शकतात आणि रीतसर त्या कंपनीच्या विरुद्ध तुम्ही दाद मागू शकतात. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.